22 एप्रिल 2025ची दुपार. पहलगामच्या बैसरन कुरणावर पर्यटक फेऱ्या मारत होते. कुणी निसर्गाचा आनंद घेत नुसतंच बसून होतं, कुणी खात होतं, कुणी फोटो काढत होतं. या सगळ्यांमध्ये तो सुद्धा होता. त्याचं लक्ष पर्यटकांकडे होतं. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यात, त्यांना काय हवं काय नको हे बघण्यात त्याचा वेळ चालला होता. आणि अचानक त्याला गोळीबाराचा आवाज ऐकू आला. विषय फक्त आवाज ऐकू येण्यावर थांबला नाही, तर हा गोळीबार त्याच्या डोळ्यांच्या समोर घडत होता. शांत सुंदर बैसरन कुरणावर दहशतवाद्यांनी थैमान घालायला सुरुवात केली होती. त्यांनी महिलांना आणि पुरुषांना बाजूला केलं, पुरुषांना आपला धर्म विचारला, कलमा वाचायला लावला आणि गोळ्या घातल्या. आपल्या डोळ्यांसमोर आपल्या माणसांचे जीव जाताना अनेकांनी पाहिलं. ज्यांना शक्य होतं त्यांनी तिथून निघून जाण्याचे प्रयत्न सुरू केले, कारण प्रत्येकाला आपला जीव वाचवायचा होता. खरं तर त्याला सुद्धा पळून जायची संधी होती, पण तो थांबला जीव वाचवण्यासाठी. स्वतःचा नाही, आपल्या सोबत आपल्या जबाबदारीवर आलेल्या एका पर्यटक महिलेचा. त्यानं या महिलेला आणि सोबतच्या काही पर्यटकांना वाचवलं, पण यात त्याचा मात्र जीव गेला. हे घडलं जम्मू काश्मीरच्या आदिल हुसेन शहासोबत. खेचरावरून पर्यटकांची ने-आण करणारा 29 वर्षांचा तरुण. आदिलसोबत नेमकं काय घडलं, त्यानं पर्यटकांचा जीव कसा वाचवला, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय, तुम्ही पाहताय bol bhidu. आदिल जम्मू काश्मीरमधल्या हपतनार नावाच्या दुर्गम गावातला. त्याचं गाव पहलगामपासून जवळपास 25 किलोमीटर अंतरावर आहे. त्याच्या घरात आई, वडील, पत्नी, 2 मुलं आणि 5 लहान भावंड राहतात. आदिल घरातला एकटा कर्ता पुरुष. एक घर सोडलं तर त्याच्या कुटुंबाकडे दुसरी कोणतीही संपत्ती नाही. आदिलच्याच कमाईवर त्याचं घर चालतं. त्यासाठी तो दररोज पहलगामला जातो. पण आदिलकडे स्वतःच्या मालकीचं खेचर नाहीये. त्यासाठी तो खेचर भाड्याने घेतो आणि पर्यटकांना खेचरावरून बैसरन व्हॅलीमधल्या मिनी स्वित्झर्लंड सारख्या स्पॉटला घेऊन जातो. इथली कुरणं दुर्गम भागात असल्यामुळे पर्यटकांना एकतर पायी किंवा खेचरांवर बसून जावं लागतं. पहलगाम आणि आसपासच्या गावातल्या लोकांचं पोट इथल्या पर्यटनावर चालतं. आदिलला दिवसाला यातून 400 ते 500 रुपये मिळतात. एवढ्याच पैशात त्याला कुटुंबातल्या सगळ्यांचं पोट भरायचं असायचं. पण हा झाला भूतकाळ. आदिलचा लहान भाऊ नौशाद पण टॅक्सी चालवायचं काम करतो, पण त्याला दररोज काम मिळत नाही. त्यात काही दिवसांपूर्वी ढगफुटी झाली होती, त्यामुळे रस्ते बंद झाले. 3 दिवसांपासून नौशाद घरी बसून होता. त्यामुळे आदिलला माहीत होतं घर चालवायचंय तर आपल्यालाच घराबाहेर पडावं लागणार. 22 एप्रिलचा दिवस. नेहमीप्रमाणे सकाळी 8 वाजता आदिल पहलगामला कामाला गेला. पहलगाममधून त्यानं भाड्यानं खेचरं घेतली. त्या दिवशी पहलगाममधून एक पुरुष आणि एका महिलेला घेऊन आदिल बैसरन व्हॅलीला निघाला. पर्यटकांना खेचरावरून ने-आण करण्यासोबत आदिल एक चांगला गाईड पण होता. तिकडे जायला नीट पायवाट सुद्धा नाही. दऱ्यांमधून, दगडांमधून आणि खळग्यांमधून आसपासच्या ठिकाणांची माहिती देत आदिल पर्यटकांना घेऊन चालला होता. नेहमीसारखा हसत खेळत पर्यटकांचं मनोरंजन करत आदिल त्यांना व्हॅलीमध्ये फिरवत होता. नेहमीप्रमाणे आदिल मिनी स्वित्झर्लंड स्पॉटला आला. त्याच्यासोबत आलेले पर्यटक व्हॅलीचा आनंद घेत होते. त्यानं त्यांना चांगल्या ठिकाणी जेवायला नेलं, फोटो आणि रील्स काढायला मदत केली. सगळं काही नेहमीसारखं सुरू होतं.
बघता बघता घड्याळात साधारणपणे 2:45 वाजले. आदिल आपल्यासोबत आलेल्या आणि इतर पर्यटकांना सुद्धा बैसरन व्हॅलीमध्ये वेळ घालवताना बघत होता. लोकांच्या हसण्या खेळण्याचे आवाज सगळीकडे घुमत होते. अचानक बंदुकीतून दोन गोळ्या झाडल्याचे आवाज आले. त्या आवाजाकडे सगळ्या लोकांचं लक्ष गेलं. अतिरेक्यांनी लोकांवर गोळ्या चालवल्या होत्या. आदिलच्या लक्षात आलं, त्यांनी युनिफॉर्म घातला असला तरी हे सैनिक नसून दहशतवादी आहेत. सगळीकडे आरडाओरड सुरू झाली. आदिल आणि ते दोन पर्यटक उभे होते. तिथे दहशतवादी आले आणि त्यांनी लोकांना बंदुकीच्या धाकावर त्यांची नावं, त्यांचा धर्म विचारला आणि यातल्या पुरुषांना गोळ्या घातल्या. आजूबाजूच्या लोकांनी पळून जायला सुरुवात केली. तेवढ्यात आदिल ज्या पर्यटकांना घेऊन आला होता त्या महिला आणि पुरुषाला दहशतवाद्यांनी नाव विचारलं. आदिलला पळून जायची संधी होती, पण तो मध्ये पडला. तो दहशतवाद्यांना पहिल्यांदा विनंती करायला लागला की कुणालाही मारू नका, तुम्ही खूप चुकीचं काम करताय. पण दहशतवाद्यांना जसा त्या महिलेच्या वडिलांचा धर्म कळाला तसं त्यांनी तिच्या वडिलांच्या डोक्यात गोळ्या घातल्या. आदिल आणि ती महिला झटापटीत खाली पडली. या महिलेचे वडील हिरव्यागार कुरणावर रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. आदिल घाबरला होता आणि दहशतवाद्यांवर चिडला होता. बाकीच्या लोकांनी त्याला आपला जीव वाचवायला पळायला सांगितलं, पण तो म्हणाला, ही माझी बहीण आहे आणि तिला इथे असंच सोडून मी पळणार नाही. मग आदिल रागाने उठला आणि दहशतवाद्यांना भिडला. तुम्ही निष्पाप लोकांना का मारताय, त्यांनी तुमचं काय वाकडं केलंय असं म्हणून लोकांना मारू नका असं त्यानं दहशतवाद्यांना ओरडून सांगितलं. पण त्यांना काहीही फरक पडत नव्हता. हे बघून रागाने पेटलेल्या आदिलनं एका दहशतवाद्याची बंदूक हिसकावायला सुरुवात केली. त्याची दहशतवाद्यांबरोबर झटापट सुरू झाली. आदिलला बंदूक हिसकावता आली नाही. दहशतवाद्यांनी त्याच्यावर 3 गोळ्या झाडल्या. 2 गोळ्या त्याच्या मानेतून आरपार गेल्या आणि एक गोळी त्याच्या खांद्यात घुसली. आदिल ओरडत ओरडत खाली पडला. बाकीचे लोक पळत होते. आदिल निश्चित पडून होता. मग झाली संध्याकाळ. आदिलचा भाऊ नौशादला त्याच्या घरून फोन आला आणि त्यांनी सांगितलं आदिलशी काहीच बोलणं होत नाहीये. नौशादनं आदिलला नेहमीप्रमाणे संध्याकाळी फोन केला, पण आदिलचा नंबर बंद होता. बऱ्याच वेळा फोन लावला तरी बोलणं होत नव्हतं. कधी फोन वाजायचा तर कधी बंद लागायचा. काही वेळातच पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याची बातमी सगळीकडे पसरली आणि आदिल कुठे आहे हे बघायला नौशाद हॉस्पिटलमध्ये गेला. पहलगामच्या हॉस्पिटलमध्ये त्याला एक पर्यटक महिला भेटली. तिनं सांगितलं, आपल्या कुटुंबाला आदिलनं बैसरन व्हॅलीमध्ये नेलं होतं. तिथं झालेल्या गोळीबारात आमच्या कुटुंबातल्या एकाचा मृत्यू झालाय, पण तुमच्या भावानं आम्हाला वाचवलं. नौशादने माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार जेव्हा दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला तेव्हा सगळेजण तिथून पळून गेले. तिथे बरेच लोकल लोकही होते. एक जण आदिलला ओळखत होता. त्याने आदिलला सांगितलं की इथे थांबू नकोस, लवकर पळून जा. पण आदिल पळून गेला नाही. तो दहशतवाद्यांशी लढला. तो त्यांना विचारत होता की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, हे पर्यटक आहेत, ते निर्दोष आहेत, तुम्ही त्यांच्यावर का हल्ला करत आहात? आदिल असाच होता. त्याचं भाषण दहशतवाद्यांना आवडलं नाही. हॉस्पिटलमध्ये 26 मृतदेह होते, त्यापैकी एक माझा भाऊ होता.
मारल्या गेलेल्यांमधला एकमेव मुस्लिम. आदिलचे वडील सय्यद हैदर शाह आदिलच्या मृत्यूमुळे खचून गेलेत, पण त्यांना अभिमान आहे की आपला मुलगा हक्कांसाठी लढला. ते म्हणाले, माझ्या मुलाने दहशतवाद्यांशी लढा दिला आहे. गोळी लागल्यानंतर एक माणूस खाली पडला, त्याच्यासोबत एक महिला होती, तीही पडली. आदिलने त्यांना उचललं. तो दहशतवाद्यांशी त्यांच्यासाठी लढला. तो एक चांगला मुलगा होता. तो हक्कांसाठी आपले प्राण देण्यास तयार होता. आदिलच्या शौर्याची गोष्ट सगळ्या देशात पसरली, कारण आदिल लढला माणसांसाठी. हे दहशतवादी जम्मू आणि काश्मीरचं किती नुकसान करत आहेत हे त्याला माहिती होतं. आपलं घर आपल्यावर अवलंबून आहे, आपल्यासमोर आपल्या मुलांचं भविष्य आहे, आपण कमवून आणलं नाही तर घरचे काय खाणार याचा प्रश्न आहे, अशी प्रत्येक गोष्ट त्याला माहीत होती. तो पळून जाऊ शकत होता, आपला जीव वाचवू शकत होता, पण त्यानं तसं केलं नाही. त्यानं ज्यांना बैसरन फिरायला आणलं होतं त्यांची जबाबदारी सुद्धा घेतली. जीवाला धोका असूनही तो दहशतवाद्यांशी भिडला. त्याला जीव वाचवणं महत्त्वाचं होतं, आपला नाही, आपण ज्यांची जबाबदारी घेतली आहे त्या पर्यटकांचा.